एवढा आमचा असा कार्यक्रम चालू आहे, मस्त अंजनगावला जायचं आणि फक्त कॉफी पिऊन घरी यायचं आणि कॉलेजमध्ये जाऊन थेरी प्रॅक्टिकल चांगलं पोट भरून लिहायचं. ते झालं असं की आज जायचं मला अर्जंटमध्ये अंजनगावले. सुदर्शन भाऊ चालले ते दरापूरच्या ITI मध्ये. तेले म्हटलं मला चिंचोली फाट्यामध्ये येऊ द्या म्हटलं बा. चिंचोली फाट्यावर उतरलो आणि काही वेळ या डब्यामध्ये बसलो आणि तेवढा प्रकटला माझा एक दलिंदर मित्र. त्या दलिंदर मित्राला घेऊन आलो मग आपल्या ITI कॉलेजमध्ये. आमचे गडे तर एवढे अभ्यासू आहेत की त्याले मोबाईल चार्जिंग पण कमी पडते. मग त्याले म्हटलं मुकाट्यानं तुम्ही क्लास करा, मुकाट्यानं मस्तपैकी अभ्यास करा. पण तेवढा येते मा मामाचा फोन की तू लवकर ये म्हणे दवाखान्यामध्ये. तौसिफ भाईले म्हटलं तू मला टाकरखेड नाक्यावर सोडून दे आणि सरळ चालला मग टाकच्या हॉस्पिटलमध्ये. अंदर येऊन बा तर सगळे तोंड चिमिले होते. म्हटलं काय विषय काय झाला म्हटलं बा. 15-20 मिनिटांना मला समजलं की आज आपल्या मामीची डिलिव्हरी आहे. आनंदाची बातमी यायला टाइम होता. परतीत आले, म्हटलं चल म्हटलं आपण अंजनगावातून कॉफी घेऊन येऊ. कॉफी खायला आलोच होतो तेवढं भेटले आम्हाला सिनेमॅटिक ऋषी भाऊ आणि त्यांची सोबतची गँग. त्याची भेट घेतली. मग सरळ चालला आपल्या दवाखान्यामध्ये. 4 वाजून 53 मिनिटांना समजलं की मामाला मुलगी झाली म्हणून.
लक्ष्मीला सोन पावली, आणू लक्ष्मीला.
मामाला मुलगी झाली, मग त्यासाठी जिलेबी तर आणावं लागेल ना. अंजनगावमधल्या शनिवार वाड्यात येऊन जिलेबी घेतली. चला मग या खुशीमध्ये पूर्ण गावात मी जिलेबी वाटतो. मला फॉलो नसेल केलं तर फॉलो करून घ्या. भेटू मग दुसऱ्या व्हिडिओमध्ये.